सुखाने जगणं तेवढंच कठीण आहे. भगवंत म्हणतात बघा, सहज आपल्या एका डोळ्यातला केस जर आपला काळ्याचा पांढरा, सकाळी स्नान करून आपण आरशामध्ये तोंड पाहतो, त्यावेळेस चेहरा पाहतो, त्यावेळेस आपण डोक्याचा केस एखादा पांढरा दिसला तर चार वेळा आपण त्या केसाकडे बघतो आणि काय म्हणतो, बापरे वृद्धपण यायला लागलं काही, बरोबर की नाही? मग ते वृद्धपण आपल्याला आवडत नाही म्हणून पुन्हा आपण त्याला डाय लावतो, तरुण दिसलं पाहिजे म्हणून, बरोबर की नाही? भगवंत म्हणतात कुणाला केसाचा, कुणाला नाकाचा, नाकातून पाणी येत असेल, नाकामध्ये हाड वाढलं असेल, कुणाला डोळ्याचा धुंदुक धुंदुक दिसत असेल. भगवंत म्हणतात कुणाला केसाचा, नाकाचा, डोळ्याचा, दाताचा, जिभीचा, पोटाचा, पाठीचा, हाताचा, पायाचा, मुलाचा, मुलीचा, नातीचा, नाताचा, नवऱ्याचा, बायकोचा, जावचा, नंदचा, शेजाऱ्याचा, पाजाऱ्याचा, भगवंत म्हणतात त्याच्या जीवनामध्ये उभ्या आयुष्याचं घोरच आहे, तू तू मी मी, तू तू मी मी. आणि भगवंत म्हणतात ह्या दुःखच आहे आणि या दुःखातून मात व्हायचं असेल तर भगवंत म्हणतात किच्छो सधम्म सवन. या मनुष्य सत्वानी वेळोवेळी त्याच्या जीवनातील दुःखाचं निसरण करण्यासाठी या मनुष्य सत्वानी काय केलं पाहिजे? कुशल कर्म केलं पाहिजे. बुद्ध म्हणतात काय केलं पाहिजे? या मनुष्य सत्वानी कुशल कर्म केलं पाहिजे. मनोपुब्बंग गमाधम्मा मनोसेठ्ठा मनोमया मनसाचे पदुठेन भासती वा करोती वा.
बोला ना. बोला ना.
भगवंत म्हणतात या मनुष्य सत्वानी आपल्या मनाला योग्य विचार ग्रहण करण्याची सवय लावली पाहिजे, आपल्या मनाला योग्य मार्गाने चालण्याची सवय भगवंत म्हटले लावली पाहिजे, तरच त्याच्या जीवनामध्ये त्याला दुःखाचं निसरण करता येतं आणि त्याच्या जीवनामध्ये सुखी जीवन जगता येतं.
कशाचं? कोणतं कोणतं बरं बरं. नाही, हे काल परवा झालेलं त्यांचे पेमेंट
अन्यथा त्याला बिलकुल जीवनामध्ये या दुःखाच्या प्रवाहातून निघता येत नाही.
नाही नाही नाही, 1,40,000 बिल पाठवू नका, ते होणार नाही पेमेंट.
बघा आज खरं पाहिलं तर आता मी महामंगल सुत्त म्हणालो, माता पितुपठानं पुत्तदारस संगहो आना कुलाचिक म्हणता एतंग मंगल उत्तम.
हां. हो, ऑर्डर जरी दिली ना तरी पण येणार, पण घरला पैसे नाही, ते तुम्हाला मी सांगितलं होतं ना, बिल पाठवू नका म्हणून.
भगवंत म्हणतात या माता पित्यांचे अनंत उपकार आहेत आपल्यावर,
हां,
या माता पित्यांचे दोघांचे अनंत उपकार आहेत.
पुढचं तिकडे ते बिल मागता येतं उद्याच बिल ते पेमेंट.
ज्या मातेने जन्म दिला, जिनं चालाय शिकवलं, बोलाय शिकवलं, ज्या पित्यानं त्याला लहानाचं मोठं केलं.
नाही, आता सांगितलं तरी तुम्ही पाठवू नका. तुम्हाला मी सांगितलं 4 दिवसापूर्वी, पेमेंट होणार नाही, दुसरं काही नाही, पेमेंट होणार नाही.
भगवंत म्हणतात या जीवनामध्ये अनंत या माता पित्याचे उपकार आहेत, म्हणून त्या माता पित्यांची सेवा करणं हे अत्यंत चांगलं आहे असं बुद्ध म्हणतात.
जाऊ दे, ते सांगितलं होतं ना तुम्हाला, उद्या काय ते
पण आजकाल होतं का हो, कुठं तर माता पित्याची सेवा होते.
तसं नसते तुम्हाला अगोदर सांगितलं 4 दिवसापूर्वी.
मग पुन्हा कुठं सेवा होती? ज्या घरामध्ये ज्या माता पित्यांनी त्या मुलाला जन्म दिला आणि ते माता पित्याची सेवा कोणते मुलं करतात?
नाही नाही, ते पाठवू नका, पेमेंट होणार नाही ते. कारण कसं माहिती आहे, घरला पैसे नाही.
जे माता पिता मुलांना जन्म देण्या अगोदर जे धम्मामध्ये वावरतात, जे धम्म जाणतात, जे बुद्धाला जाणतात, जे योग्य मार्गाने चालतात, जे कुशल कर्म करतात, मुलाला जन्म देतात, मुलाला तसे संस्कार देतात, तेच मुलं आई वडिलांची सेवा करतात.
विलाज नाही, आपण तुम्हाला पेमेंट होणार नाही, कार्यक्रम आहे थोड्या वेळाने.
नाहीतर मग काय, कबीरदास म्हणून गेले, जिंदे बाप को कोई ना पूजे, मरे बाप को पुजवाया, मिठी भर चावल लेके शमशान में कौवे को बाप बनाया. मग बाकीचे हे काम करतात.
जे धर्मात गुंतलेले आहेत, जे कंदुऱ्यात गुंतलेले आहेत, जे दारू पिण्यात गुंतलेले आहेत, जे वाईट वर्तनात गुंतलेले आहेत, जे सवासणीत गुंतलेले आहेत, मग हे काय करतात? मुलांच्या हितासाठी, मुलांच्या सुखासाठी, मुलांच्या कल्याणासाठी जे बुद्धानं दुष्कर्म सांगितलं, पापकर्म सांगितलं, त्या गोष्टी करतात. दगड पुजणं, कंदुऱ्या करणं. म्हणून भगवंत म्हणतात, किसी पत्थर की पूजा करने से मनुष्य को जीवन में सुख नहीं मिलता, किसी पर्वत की पूजा करने से मनुष्य को जीवन में सुख नहीं मिलता, किसी पशु की हत्या करने से, कंदुरी करने से मनुष्य को जीवन में सुख नहीं मिलता, अपने माता पिता की सेवा करने से ही मनुष्य को जीवन में सुख मिलता. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये, ह्या दुर्लभ जीवनामध्ये आपण योग्य मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या मनाला योग्य विचार अंगीकारण्याची आपण या ठिकाणी सवय लावली पाहिजे. आपण जीवनामध्ये भगवंतानं दान पारामितेला विशेष महत्व दिलेलं आहे. आपण चांगल्या प्रकारची दान पारामिता करून कुशल कर्म करण्याची आपल्या ह्या मनाला आपण या ठिकाणी सवय लावली पाहिजे. नो बार बार, एकच बार जन्म आहे. आपण काही बॉन्डवर लिहून आलो नाहीत मी आता 100 वर्ष मरणारच नाही म्हणून. आपण एक प्रवासी म्हणून आलेले आहोत. प्रत्येक अवस्था, आज सीताई ज्या अवस्थेमध्ये आहेत ना, याच अवस्थेमध्ये मी बी एक दिवस बसणार आहे, याच अवस्थेमध्ये तुम्ही एका दिवशी बसणार आहात, समजलं का? आणि म्हणून या जीवनामध्ये हिशोब हा संपत्तीशी, जातीशी, सौंदर्याशी नसून हा केलेल्या कर्माशी आहे. म्हणून या मनुष्य सत्वाने वेळोवेळी कुशल कर्म करण्याची सवय आपल्या मनाला लावली पाहिजे. आणि यासाठी 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांनी आपल्याला बुद्धाचा धम्म दिलेला आहे. कारण हे सर्व कर्माच्या आधारावर सर्व गोष्टी, त्याचं कृतित्व आणि त्यांनी केलेलं कर्म याच्या माध्यमातूनच त्याच्या जीवनामध्ये जडणघडण होत असते. म्हणून आपण वेळोवेळी कुशल कर्म केले पाहिजे. आज खरं पाहिलं तर बघा ना, फक्त मी आज जे धम्माला जाणतात, बुद्ध गुणाचं स्मरण करतात, त्याच कदाचित माता पित्यांची सेवा होते. आणि जे दानत नाहीत त्यांची काय परिस्थिती आहे उभ्या आयुष्यात, त्यालाही काही साध्य होत नाही, आई वडिलांकडनं त्याची सेवा मिळत नाही. आणि शेवटी माता पित्या, ज्या माता शेवट माता निघून गेल्यावर तिच्या जलदान विधीला बी काही दान करायला त्याच्याकडे नसतं. आणि जो धम्म जाणतो तो जिवंत असताना बी परिपूर्ण असतो, अन्न वस्त्र निवारा स्वतः परिपूर्ण असतो, समाधान असतो, सुखकारक असतो, दान बी तशाच प्रकारचा करतो, आई हयात असतानाही करतो आणि आईची मृत्यूला प्राप्त झाल्याच्या नंतर बी करतो. एवढा लाभ तुम्हाला सांगतो या धम्मामध्ये, जे धम्माला जाणतात त्याला एवढ्या प्रकारचे लाभ होतात. आणि जो धम्मापासून तो दूर आहे, अधम्मामध्ये आहे, त्याचे अशा प्रकारचे ते लोक भरकटतात. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये वेळोवेळी योग्य मार्गाने जाण्याचा या ठिकाणी विचार केला पाहिजे. कारण हे सर्व अनित्य आहे, हे नाश पावणार आहे, हे नष्ट होणार आहे आणि हे मरणधर्मी आहे. म्हणून कुठल्याही भ्रमामध्ये तुम्ही राहिलं नाही पाहिजे. आपण तुम्हाला सांगतो, आज ना उद्या आपण सुद्धा या अवस्थेमध्ये आहोत. आता बघा, आज काही जणांच्या आता मनामध्ये चिंता असेल, कशी आता भालेराव परिवाराने काहीतरी भोजन बनवलं असेल, बरोबर की नाही?
बरोबर का? काही जणांना जमतच नाही. मग काही सोंग असतं, नाही गो आत्ताच जेवण करून आलेलो, नाही गो आत्ताच मला उपवास आहे. पण त्या मातेला माहित नसते की उद्या आपला बी असाच फोटो बसला आहे, उद्या आपल्या समोर बी. अशा ठिकाणी आपण ही जी बुद्धानं सांगितलेलं हे सत्य आहे. आता या मृत पावलेल्या व्यक्तीच्या आणि त्या किराणा दुकानातल्या तांदळाचा काही संबंध आहे का हो? या आजीने काही त्या तांदळात हात घालवील का जाऊन? काही का संबंध? काही नाही. म्हणून ही आपल्यातलं जे अज्ञान आहे, हे आपल्यातला जो धर्म आहे, तो जोपर्यंत तुमच्यातलं अज्ञान तुम्ही दूर करणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारची म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारची गती तुमच्या जीवनामध्ये सुखाची असेल, कल्याणाची असेल या ठिकाणी मिळू शकणार नाही. म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहोत. आपण जाताना सध्या आपण अशा प्रकारची दान पारामिता तुम्हाला सांगतो, ही भोजन दान करून या ठिकाणी केली पाहिजे. तुम्हाला माहित असेल देवानाम प्रियदर्शी राजा चक्रवर्ती सम्राट अशोक, बरोबर की नाही? देवानाम प्रियदर्शी राजा चक्रवर्ती सम्राट अशोक, गोष्ट लक्षात ठेवा. स्वतःचा मुलगा त्याच्या मनात असतं ना, या जगाचा राजा केला असतं महेंद्राला त्यानं, या जगाचा राजा. पण त्याला समजलं, अरे काही नाही, हे नाश पावणार आहे, हे मरणधर्मी आहे, हे नष्ट होणार आहे. आणि म्हणून या विश्वाच्या कल्याणासाठी स्वतःच्या संतांना दान केलं. आणि तुम्ही माझं माझं दान देताना माय देऊ का नक्की नाही, उद्या सकाळी पोरीला लागत होत नाही का, सकाळी पोराला लागत काही नाही ना, कुणाचा नातू ना नात, स्वतःच केलेलं कर्म हे स्वतःच आहे.
मीराताई, टाकी का खाली आहे काय?
म्हणून चांगल्या प्रकारचं कर्म करा, सद्धम्म जाणा, आपल्या मुलांना चांगल्या प्रकारचे संस्कार द्या, मात्या पित्यांचा सेवा करा, नाही तर तुमची बारी अनाथ आश्रमातच आहे. एवढे कबाड कष्ट लेकरासाठी एवढे कबाड कष्ट करून निर्माण करता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करता, बरोबर की नाही? तुम्ही मुलासाठी सोनं करता, पण तुमच्या मुलाला संस्काराचा अभाव मुलावर असल्यामुळं तुमचे मुलंच काय करतात, त्या सोन्याची माती करतात. आणि तुम्ही जीवनामध्ये त्याला चांगले संस्कार दिले तर तुमच्या मातीचं तो सोनं करतो. म्हणून ह्या गोष्टी लक्षात या ठिकाणी आपण ठेवल्या पाहिजेत.
हा, निघालो आता आम्ही.
म्हणून नक्कीच या गोष्टीचा विचार करून खरं पाहिलं तर आम्हाला कार्यक्रम साईबाबा नगरला पण आहे.
विधी संपलेला आहे आता, इथून चाललो.
आणि मी भंतीजीला म्हणलं, भंतीजी यांचं आणखीन काहीच नाही म्हणलं, आपण पहिले तिकडे जाऊ जलदान विधीला आणि आपण त्या ठिकाणी का उपदेश या ठिकाणी देऊ म्हणून या ठिकाणी आम्ही आलो. उपस्थित उपासक उपासिकांनो, अत्यंत महत्वाची सूचना आहे बांधवांना, पुरुषांना दारूपासून अलिप्त व्हा रे बाबांना, दारूपासून अलिप्त व्हा. तुम्हाला सांगतो, येणारा काळ खूप वाईट आहे. तुकाराम महाराज म्हणाले, शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी. तुमच्यामध्ये सुसंस्कृतपणा, तुमच्या पत्नीमध्ये सुसंस्कृतपणा नसल्यामुळं, तुमच्या मुलांना चांगल्या प्रकारचे तुम्ही संस्कार देत नसल्यामुळं आज आज पिढ्यानपिढ्या आपल्या किती बाबासाहेबांना याच्यासाठी कष्ट करावं लागलं. या गोष्टी तुम्हाला काय माहित आहे? बाबासाहेबांनी हे देण्यासाठी हे सर्व तुमच्यासाठी जे काय आज उपलब्ध झालेलं आहे, हे करण्यासाठी बाबासाहेबांना काय करावं लागलं?
त्या ठिकाणी राजरत्नाचा त्याग करावा लागला, गंगाधरचा त्याग करावा लागला, रमेशचा त्याग करावा लागला, इंदूचा त्या ठिकाणी त्याग करावा लागला आणि शेवटी पत्नीचाही त्या ठिकाणी त्याग.
असं तर कशाला सांगत नाही आपला
ही एवढं मोठं बाबासाहेबांना हे करण्यासाठी सर्व गोष्टी कराव्या लागल्या. म्हणून आपण या गोष्टीचं स्मरण ठेवून आपण व्यसनातून तुम्हाला सांगतो दूर व्हा.
असं प्रवचन सांगावं काय होतच नाही. आणि
महिलांना तुम्ही बी देवदेवतेतून दूर व्हा, दोऱ्या गंड्यातून त्या ठिकाणी दूर झालं पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेल्या पहिलं एक काम करायचं, बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा काय, त्याचं काटेकोरपणे पालन, त्यानंतर मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण आणि आपण स्वतः बुद्ध विहारामध्ये जाणं, अशा या तीन जरी गोष्टी आपण केल्या कष्ट परिश्रम करून तर नक्कीच बाबासाहेबांच्या संकल्पनेतले आपण समाज निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. एका शेवटचे दोन शब्दाची गोष्ट सांगतो, कारण तिकडे घरप्रवेश वेळेवर होणं महत्वाचं आहे, आलेलं आहे. आपल्या परभणी शहरामध्येच आज आम्ही आमचे मुलं गाणं लावतात, आकाश मोजतो आम्ही भीमा तुझे म्हणून नाचतात, बरोबर की नाही? पण त्या गाण्याचे शब्द काय आहेत? आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. काय आपण आकाश मोजत आहात? दारू घरातली गेली का? देव देवारा गेला का? कंदुऱ्या गेल्या का? आकाश मोजतो हे पुन्हा म्हणावं ज्याच्या घरामध्ये ज्यांनी ज्याच्या मुलाला कलेक्टर बनवलं, ज्याच्या मुलाला ज्यांनी डॉक्टर बनवलं, इंजिनियर बनवलं, त्यानं नाचावं आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळं. आपल्या परभणीमध्ये एका परिवारामध्ये मला एका उपासकानं फोन केला आणि वंदामी भंतेजी म्हणलं सुखीरा भंतेजी, आमच्या सुनबाईचा गर्भमंगल धम्म संस्कार विधी करायचा आहे आणि तुम्ही याल का? हो, आम्हाला चिवरदान करायचं आहे. भंतेजी तुम्हाला आम्हाला चप्पल दान करायचं आहे. पावसाळा होता, भंतेजी तुम्हाला आम्हाला छत्री दान करायचं आहे. मी म्हणलं काय इच्छेनं दान करायचं ते तुम्ही दान करा. कुशल कर्म करायचं की नाही करायचं, त्या कर्माचा तुम्हाला जर काही महत्व समजत असेल तर नक्कीच तुम्ही दान कराल. आणि मी येतो म्हणून गेलो. ज्या दिवशी गेलो ते असं घर पाहिलं, मला बसताना सध्या मी आश्चर्य करत होतो, आम्ही गाव कसा बाहेर राहणार, आम्ही लोकांच्या सालान आम्ही शेण काढणारे, त्यांनी दिलेला कुटका आम्ही गरम करून खाणारे, विटलेली भाजी आम्ही गरम करून खाणारे माणसं. आज आमचं हे वैभव, हे गोष्टी मला आश्चर्य वाटत होतं. काय कार्यक्रमाच्या तिथं गेलो, अधिष्ठानावर सुंदर बुद्धाची मूर्ती, बाबासाहेबांची सुद्धा बुद्ध रूप त्या ठिकाणी, एवढी मोठी कुंडी भंतेजींना फळदान देण्यासाठी, एवढ्या कुंडीमध्ये भंतेजींना चिवर, छत्री, पायातली चप्पल, त्याच्यामध्ये इतकाले काजूचे पॉकेट, इतकाले बदामाचे. आमचा भिक्षू चांगल्या प्रकारचं भिक्षूचं आरोग्य झालं पाहिजे, भिक्षूंनी बाबासाहेबांच्या विचाराचा प्रसार केला पाहिजे, भिक्षूंनी बुद्धांच्या विचाराचा प्रसार केला पाहिजे, आमचे भिक्षू चांगले जगले पाहिजेत, म्हणून त्याच्यात पॉकेट. त्यानंतर कार्यक्रम, ती ताई आल्या, अंगावर पांढरी साडी, पांढरच ब्लाऊज, त्यांचे पती आले सफेद कपडे. कार्यक्रम झाला, पतीच्या इकडून दानाचं पॉकेट वेगळं, सास माहेरकडनं वेगळं. मी म्हणलं ताई तुम्ही काय करतात? म्हणल्या भंतेजी मी कमिशनर आहे. त्या ताई म्हणल्या भंतेजी मी बुलढाणा जिल्ह्याची पशुसंवर्धन खात्याची कमिशनर आहे. याला म्हणतात आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. जरा जागे व्हा.
जागे व्हा. काय नशिबी होतो, ज्यांनी देवाची पूजा केली तो पोतराज, त्याचं लेकरू पोतराज झालं. जिनं देवीची पूजा केली तिची लेक देवदासी झाली. पण ज्यांनी बाबासाहेबांची पूजा केली तिचे असे कमिशनर राहिलेत. मग काय तुम्ही आकाश मोजत आहात? तुम्हाला काय साध्य केलं तुम्ही? काही साध्य होऊ शकलं नाही. कारण तुमच्या इथं जर बघितलं तर आणतात ना महिला, काय हिरवीगार साडी घालून, सोंग हिरव्यागार बांगड्या, काय दंडात ती हार घातलेला फुलाचा, काय मनगटात, काय त्या बाईची वटीच भरलेली, मग खोबळ्यानं हळकुंडानं, आहे का नाही? म्हणजे तुमच्या घरातली देवी गेलेली आहे का?
कार्यक्रमात आले नाही.
गेलेली नाही. गोष्ट लक्षात ठेवा. जोपर्यंत तुम्ही या धर्मातून बाजूला होणार नाहीत, धर्म तुम्ही जाणणार नाहीत, मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण देणार नाहीत, तोपर्यंत तुमचं परिवर्तन होणं शक्य नाही. म्हणून येणाऱ्या काळानुसार, परिस्थितीनुसार नक्कीच या गोष्टीचं स्मरण करून आपल्या परिवाराला आपण बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गाने घेऊन जायला अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांच्या प्रती या ठिकाणी मंगल कामना करतो. बघा ना, बाबांनी उठून भंतीजींना त्यांनाही 1000 रुपये दान दिले आणि मलाही 1000 दिले. अनाथ पिंडकानं सोन्याच्या मोहरा आतरल्या होत्या. साधुकार द्यायचा बौद्ध धर्मामध्ये. अनाथ पिंडकाने सोन्याच्या मोहरा आतरल्या होत्या.
साधू साधू साधू.
अनाथ पिंडकाचं दान स्वीकारताना भगवंत म्हणाले, भगवंत सत्ता देव मनुसानंग बुद्धो भगवान. मनुष्य आणि देवताचे सास्ता असणारे बुद्ध म्हणाले अनाथ पिंडकाकडे बघून, हे अनाथाच्या नाथा. भगवंतानं स्वतःला अनाथ समजलं आणि अनाथाला सांभाळणाऱ्या या अनाथाच्या नाथा, हे अनाथाच्या सूर्योदया भगवंतानं उपमा दिली.
हॅलो
तो भिक्खू संघास हे सुंदर विहार बांधून देत आहेत, तुझा अनंत मंगलो.
हॅलो हॅलो,
भगवंत म्हणाले, दान देणारा दान देतो आणि घेणाराही दान घेतो. मग दान देणाऱ्याला काय प्राप्त होतं? बाबानं दिले, भंतीजीला 1000 रुपये दिले, मला 1000 रुपये दिले, काय बाबाला मिळणार याच्या प्रती? भगवंताने 4 लाभ सांगितले. बुद्ध म्हणतात दानदात्याला 4 लाभ होतात. पहिला लाभ होतो आयुष्याचा. बुद्ध म्हणतात त्याच्या आयुष्याची वाढ होते. भगवंत म्हणतात दुसरं वर्ण, सदा त्याचा चेहरा उत्साही असतो.
हा बोल ना.
तिसरं सुख आणि चौथं सगळ्या कार्य करायला बल प्राप्त होत असतं.
इथंच आहे.
आणि म्हणून वेळोवेळी भगवंत म्हणतात, एक उचला एक उचला कुसलानंग कम्म विपाकानंग खंदानंग कतत्ताचंग रूपानंग कम्म पच्चेनी पच्चयो.
झोपला 4 वाजता.
म्हणून मनुष्याने वेळोवेळी कुशल कर्म केलं पाहिजे, काही सोबत येत नाही.
बरं, भाऊ तुमचा नंबर तर लावा त्याला, म्हणा गाडी आमची जाईन करून.
आम्ही डोळ्यानं पाहिलं, तुम्ही बी पाहत आहोत, बरोबर नाही? एखादं झाड जसं आंब्यानं लोकाळतंय, जशी एखादी चिंच चिंचनं लोकाळते, तशाच आमच्या महिला आम्ही सोन्या घातलेल्या पाहिल्या आणि मेल्यावर त्यांच्या अंत्यसंस्कारला गेला होता, सगळं कोटच बघायला मिळालं, सगळं काढून घेतलं.
हो हो, त्यांना म्हणा की आम्हाला जरा गाडी नाही तिकडे जायला, लांब पायानं जावं लागतं.
काढून घेतलं, काढून घेतलं.
काय हो, काही नाही. म्हणून भगवंत म्हणतात कुशल कर्म हा जो हा दागिन्याचा, त्या मनुष्याने आपल्या मनाला त्या दागिन्याची ओढ लावली पाहिजे. माझ्या हातून मी कुशल कर्म कधी करेल, कुशल कर्म कधी करेल, जी विराट माता विशाखेला ओढ लागली होती. म्हणून नक्कीच आपण या गोष्टीचं स्मरण करून आपल्या जीवनामध्ये वाटचाल कराल आणि कुशल कर्म करून सुखी जीवन जगाल अशा प्रकारची या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा या ठिकाणी ज्या मातेचा जलदानिधी या ठिकाणी संपन्न झाला त्या कालगतीत सीताई आसरोबा भालेराव या मातेच्या पंचोपादान स्कंदा सुगतीचा लाभो अशा मातेच्या प्रती कामना करतो. आपल्या सर्वांच्याही प्रती करतो आणि इथेच थांबतो.
सर्वांचं मंगल. बुद्धं नमामि,
नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि.
धम्मं नमामि.
सभे तिरो विभजन्तु सब्बरोगो विनाशतो माते भवन्तु यो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सर्वधम्मानुभावेन सर्वसंघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. ईजतं पचितं तुह्यं किप्पमेव समीजतु सबे पुरे चित्तसङ्कप्पा चन्दो पन्नो रसो यथा. आयु आरोग्य संपत्ती संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ती इमिना ते समीजतु. मनसा
सा सा.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
धम्मं.
आपण एक मिनिट थोडं.